विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावण उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय झालेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे चांगला मित्र. या पुस्तकाला लेखक नाही. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 100 रुपये. मी तुम्हाला या पुस्तकाची थोडक्यात माहिती सांगणार आहे. एके दिवशी एक मुलगा होता. ते खूप हुशार होता. त्याला एके दिवशी शाळेमध्ये जायचे होते, म्हणून शाळेमध्ये जाताना ते शाळेत गेला आणि तिथे पोहोचला. पोहोचली की प्रार्थना झाली आणि ते गेले. लंच ब्रेक झाली आणि मग ते लंच ब्रेक झाल्यानंतर जेवायला सुटले आणि त्याला कोणीच बोलत नव्हते, म्हणून ते एकटा होता. ते एकटाच खिचडी खात होता. त्याच्यानंतर शाळा भरली आणि 2-4 पिरियड झाले. ते त्याने ते मग तेवढ्यात शाळा सुटली आणि ते ते जाता जाता त्याला एक सर्वजण सायकल हाणत सायकलीवर येत होते. त्याची मज्जा सर्वजण उडवू लागले. ते म्हणू लागले की या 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 मुलांजवळ सायकल नाही, या मुलांजवळ सायकल नाही. म्हणून ते त्या झाडाला लटकेल एक सायकल दिसली आणि ती सायकल त्याला काढायची होती. त्याचा हात पुरत नव्हता. त्याला ती सायकल खूप आवडली होती. पण काय मग त्याच्या मनात आले की काय करावे बरं, आपला तर हात पुरत नाही. म्हणून ते त्या सायकलीवर गेले. आणि ते ते ती ती सायकलीजवळच थांबले. सर्वजण सायकलीवर जाऊ लागले आणि ते मुले म्हणू लागले की अरे, याच्याजवळ सायकलच नाही. म्हणून ते एके दिवशी येताना त्या एक आजोबा दिसले. त्या आजोबांना म्हणला ते, आजोबा, मला ही सायकल काढून द्याल का? ते आजोबा म्हणले, हा, मी तुला सायकल काढून देईल. मग त्याची सायकल निघाल्यावर ते त्या सायकलीवर बसून घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्याची आई म्हणाली, "अरे, तू ही सायकल कुठून आणली?" ते म्हणाला, "मला त्या एका झाडाजवळ दिसली, मग मी ती सायकल घेऊन आलो." मग त्याची आई म्हणाली, "अरे, असं कोणाची सायकल उचलून आणू नसते, दुसऱ्यांची जर असली तर." मग ते मुलगा म्हणाला, "सॉरी आई, मी तिथे तिथे होती, तिथे नेऊन ठेवतो."
सगळे दिसतात का तुम्हाला?
मग त्याने नेऊन ठेवली आणि ते गेला. ते म्हणाला, "आपल्याला आता पायी पायीच जाणं भाग आहे." म्हणून तिथे सर्वजण जमा झाले आणि ते म्हणाले, "इथे एक सायकल आहे, ती आपण घेऊत ना?" ते मुलं म्हणाले, "हा, घेऊ ना." सर्वजणांनी ती सायकल घेतली आणि ते निघाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.